विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या एक दिवस आधी बहुजन विकास आघाडीने भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस यांनी जनतेला पैसे वाटल्याचा आरोप केला आहे. विनोद तावडे पाच कोटी घेऊन विरारमधील निवांत हॉटेलमध्ये पोहोचल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीने केला आहे. विवांता हॉटेलमध्ये काही काळ तावडे आणि बहुजन विकास आघाडी कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची पाहायला मिळाली. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत तावडेंना सोडणार नाही अशी भूमिका असताना तावडे यांना का सोडलं असा सवाल उपस्थित होत आहे. यावर बोलताना हितेंद्र ठाकूर म्हणाले, आता संपवा मिटवा असे मला पन्नास फोन आले, आपण मित्र आहोत असं सांगितलं आणि मग आम्ही सोडून दिलं. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. विनोद तावडे यांना सोडल्यानंतर हितेंद्र ठाकूर यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधला. हितेंद्र ठाकूर म्हणाले, आचारसंहितेमध्ये पत्रकार परिषद घेण्यास बंदी आहे असे म्हणत निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद थांबवली आहे. कोणत्या आचारसंहितेमध्ये पत्रकार परिषद घेण्याला बंदी आहे असे लिहिले आहे? आता त्यांच्या अंगलट आले, काय बोलणार आता? ते तुमच्यावर कोणता दबाव आहे का? यावर म्हणाले, माझ्यावर कोणताच प्रेशर नाही, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, हॉटेलमध्ये माल खूप आहे, संपवा आणि मिटवा असे म्हणाले. आपण मित्र आहोत, वेगवेगळ्या खोलीत पैसे आहेत, मी कोणालाच घाबरत नाही, पण हा निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासनावर दबाव आहे. आरोप त्यांना झेपले नसते म्हणून त्यांनी पत्रकार परिषद थांबवली. दरम्यान विनोद तावडे आणि ठाकूरामधील राडा पोलिसांनी मध्यस्थी करत शांत करण्याचा प्रयत्न केला, पण विनोद तावडे हे त्याच्या शेजारील टेबलवरील बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्याच्या हातात काळ्या रंगाची बॅग लागली. त्या पॉकेटातून नोटांची बंडलं बाहेर आल्यानंतर बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. या कार्यकर्त्यांनी विनोद तावडे यांना प्रश्न विचारत थेट सहा तास हॉटेलमध्येच रोखून धरलं होतं. त्यानंतर तावडे आणि ठाकूर हे एकाच गाडीतून बाहेर निघाले.